रुपया देरो छु। जर यापेक्षा जर दी मार्क जर जास्त न लिदो, पेपर आणि ग्राउंड दी मार्क जास्त, तो म 6000 रुपया देरो।
हो रे, मान्य आहे का तुला? हा? तुला मान्य आहे का? हो मास्तर, मान्य आहे का तुला?
म SRPF।
तुला 5 मार्क याच्यापेक्षा जास्त पडले तर 5000 ते हे तुला देईल. हा?
6000, 6000.
आणि तुला जर कमी पडले तर तू याला 5000 देशील. हा? पाय बरं, प्रॉमिस करायले ना?
हा।
पाय, वर्दीची शपथ आहे तुम्हाला.
आणि मग SRPF कोनी करो, मग पोलिस कॉन्स्टेबल।
नाही, हा, हे आमचा गवा आहे. याच्याकडनं पैसे घ्यायचे रे. ए, जर नाही दिले तर याच्याकडनं पैसे घ्यायचे.
SRPF माझा चान्सेस कमी।
SRPF दोन्ही म्हटलं मी.
म्हणजे?
दोन्ही, दोन्ही आले पाहिजे ग्राउंड ते.
नाही, आता तू पलटायला आता.
मी पलटायला नाही, हे पलटायला आता.
तू फिजिकल मध्ये म्हणलं, माकड तोंड्या.
हो ना, मग दोन्ही फिजिकल मध्ये म्हटलं ना मी.
पेपर आणि फिजिकल।
थांब. ते सांगायला ना, SRPF police दोन्ही सांगायला ना तू?
हा, SRPF।
दोन्ही मिळून का?
जर हे SRPF मध्ये कटला, मला 6000 रुपये द्यावं लागेल याला.
नाही, कटला तर गोष्ट वेगळी ना. मग ते कॉम्पिटिशन होणार नाही ना, बरोबर?
द्यावं लागेल.
नाही, नाही, कटला तर मग ते नशिबात. हा नाही.
तू कसवात करीची बे? ऊ कटको तो ऊ काय हाईट जान मोकली तो काय होत?
हा, नाही, ऊस तर करू.
नशीबवान को काय शरत लगा रे.
वन क्या? वो गॅरंटी सगळ्या वन हाईट एखादी नाही
जो मान्य करू. प्रयत्न
करू हाईट।
हा नाही.
हा, तो एक बार कटको, वोपरा मत, वोपरा।
समा, हानुची।
रिक्वेस्ट सांभाळून।
समार जर हाईट
गजब बेइज्जती है।
आवगी, ए भिया, एवढी सांभाळ। समार जर हाईट आवगी नी, तर समार तरी 5 मार्क जास्त का नाही?
हा।
हा, देखत ला नी, आपण देखत ला।
हा, हा।
आणि हाईट कटगी तो वर तो विलाज।
SRPF बी मी, दोई माई बी, दोई।
आता
क्या बोला तूने?
ते हाईट मध्ये कटलं का ते काय करायचं मग?
दोई माई,
अबे तुला सांगायला काय करायचं?
तार दोई माई कॉम्पिटिशन छे।
हा।
दोई माई केरो छे।
हावनी, पण मग दोई फिजिकल मत करो।
हा, हम कत काय केरो?
तू केरो ते नी? हा, दोन्ही करेन।
हा, SRPF, हा, मग करू।
वो SRPF जर देना को तो ताती जास्त लेणोच छो ना।
ले तो नी बा, मग कोणी केरो? मी पांडे नाही सांगायला का?
नाही, नाही सांगायला.
हा.
अरे कहना क्या चाहते हो?
तू केरो छी मान्य छ, मन भी, मन भी मान्य।
समज रो कोणी।
भिया मन मान्य छ भिया।
कत घाले रे गाडी।
ते उ जाय दा। તમારો विषय काय, काय 5000 तू देरो छी काही?
SRPF जर म जर ना हाईटम न कटो समजा, म जर क्वालिफाय हो तो यदि म 5 मार्क जास्त पाडेवाळो।
तो यदि जास्त पाडीची मार्क।
आणि न पाडो समजा, ती जर माती जास्त जर 5 मार्क पाडो, तो म 6000 रुपया देवाळो, तरी 5000 देवाळो।
6000, 6000।
हा।
ऐक माझा आता.
गोरमाटी मॅन बोल रे।
हा, ना, मराठीत, मराठीत बोल रे।
नाही, ऐक माझा आता. हा. यांनी जर SRPF मध्ये कटला, हे मला 6000 पहिले रिटर्न देणार.
हा. हा.
नंतर मी जर याच्या त्या कॉम्पिटिशनला नाही बसलो समजा, म्हणजे शिपाईला नाही बसलो, 5 मार्क नाही पाडले याच्यापेक्षा जास्त, हे मला, मी याला 5000 देणार. जमते का?
आई रे भ्या. मग
पण आमचं
मी काय म्हणलं, आता माझा ऐक, आता माझा ऐक, आता झालं मी बोललो का काय? याला नाही का दोन्ही, म्हणजे आता मी जर SRPF मध्ये हाईट मध्ये, हा, दोन्ही मध्ये मी पण
थांब, थांब. कॉम्पिटिशन कधी होते? जेव्हा आपण एकाच कॉम्पिटिशनला उतरतो तेव्हा. याला उतरायला चान्सच भेटला नाही तर मग कसं करायचं ते सांगत आहे. जर याला चान्स भेटला तर मग ते मारू, मग कॉम्पिटिशन होईल ना, है की नाही?
हा, बाय चान्स
मग त्याला चान्सच भेटला नाही.
शर्त लावायला इथं कॉम्पिटिशन आहे, शर्त लावायला.
अरे, कहना क्या चाहते हो?
ते मार्क जास्त म्हणलं कॉम्पिटिशन झालं ना ते रे. हा, मग
कॉम्पिटिशन नाही, इथं शर्त आहे.
शर्त ठीक आहे, शर्त. अगर मी जर बाय चान्स बसलो समजा, तर याच्यापेक्षा मी 5 मार्क जास्त घेणार.
तू घे ना, मी
ते नाही बसलं, नाही म्हणाले ना ते.
नाही म्हणालो का मी? घे तू.
आणि तू जर नाही बसला तर मग?
त्या बारीला कसं झालं, मी नाही का हाईट मध्ये कटलो. याच्यावर कसं म्हणजे भरोसा
मी काय म्हणालो, तू 5 घे माझ्यापेक्षा, 10 घे, 20 घे, 15 घे.
म्हणजे वरच खेमाम का, पूर्ण वरच खेमाम. हा, हानू।
हा,
कॉम्पिटिशन करेल, इच्छे वर मग।
जाऊ दे, मग विषय टॉपिक कर, विषय उगाच हे तुम्ही आता फक्त टाइमपास केला, काय कोणालाच काही होत नाही. तुम्ही पैसे देत नाही, काही नाही. तुम्ही दोघंही फकाड फकाड थोड्या.
कोणी भिया, मग 100, 101% देवा होतो मग। मग 101% देवा होतो पैसा।
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस।
वो लगा लाग का? मग मजा कोणी 101% पोलीस कॉन्स्टेबल लगा का? अबे बी 6000 रुपये, 6000।
बापरे, गरम आहे बाबा।
6000। हा, हा, करो।
केना कोनी मग?
लगा ये। SRPF, SRPF।
शिपाई, शिपाई।
दोई बी,
पहिले भरोसा भ्या, मैं हाईट में कर सकूं। हाँ।
दोई, दोई ग्राउंड।
वो तो वो तो चैलेंज, कॉम्पिटिशन
या ही कॉम्पिटिशन। चैलेंज। वो शिपाई केलो, तू शिपाई कनी हाव कनी।
हा।
का लार का सुरू?
पोलीस शिपाई सिटी।
City, city.
या।